साईनाथ मल्टीपर्पज मुळे चंदगडच्या उद्योग क्षेत्राला नवे बळ. साईनाथ मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटीची शाखा चंदगडमध्ये सुरू. संस्थेच्या भरभराटीसाठी आमदार शिवाजीराव पाटील आणि माजी मंत्री भरमू पाटील यांच्या शुभेच्छा.
चंदगड येथे साईनाथ मल्टीपर्पज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या नूतन शाखेचा भव्य शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देणाऱ्या या शाखेच्या उद्घाटन सोहळ्याने चंदगड तालुक्यातील आर्थिक प्रगतीचे नवे दालन खुले झाले. या प्रसंगी आमदार शिवाजीराव पाटील यांनी सांगितले, साईनाथ मल्टीपर्पजच्या माध्यमातून ग्रामीण भागातील महिलांना स्वयंसहायता रोजगार, शेतकऱ्यांना शेतीपूरक आर्थिक आधार आणि तरुणाईला लघु उद्योगासाठी भक्कम आर्थिक पाठबळ मिळेल. या माध्यमातून चंदगड तालुक्यातील उद्योग क्षेत्राला निश्चितच चालना मिळेल. माजी राज्यमंत्री भरमू अण्णा पाटील यांनी ही संस्था फक्त आर्थिक व्यवहारापुरती मर्यादित न राहता सामाजिक भान जपत कार्य करते हे विशेष आहे. त्यांच्या भरभराटीसाठी माझ्या मनपूर्वक शुभेच्छा आहेत, असे सांगत संस्थेच्या कार्यपद्धतीचे कौतुक केले. बँकेचे संस्थापक चेअरमन उत्तमराव जाधव, संचालक कुलदीप पाटील यांच्यासह संपूर्ण संचालक मंडळ आणि कर्मचारी वर्ग यांचे उत्कृष्ट नियोजन यामागे कारणीभूत ठरले. आर्थिक समावेशनाच्या दिशेने टाकलेलं हे पाऊल तळागाळातील जनतेसाठी नवा आशावाद घेऊन आलं आहे. कार्यक्रमाला चंदगड नगराध्यक्षा प्राची कानेकर, शिक्षक संघाचे तालुका अध्यक्ष सदानंद पाटील, जिल्हा उपाध्यक्ष शाहू पाटील, भरमू गावडे तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. स्थानिक महिला बचत गट प्रतिनिधींचा आणि युवा उद्योजकांचा यावेळी उल्लेखनीय सहभाग दिसून आला. कार्यक्रमाचे आयोजन भव्य आणि नेटके होते. समारोपाला उपस्थितांना अल्पोपहार देण्यात आला आणि संस्थेच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छांच्या गजरात कार्यक्रमाची सांगता झाली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.